महाराष्ट्र काँग्रेसने आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी इच्छुकांचे अर्ज मागवलेत आणि यामुळे महाविकास आघाडी एकत्र राहणार की नाही हा सवाल उपस्थित होतोय. दोन हजार एकोणीस मध्ये अस्तित्वात आलेली महाविकास आघाडी ठाकरेंच्या नव्या युतीनंतरही अस्तित्वात राहणार की सर्वच पक्षांचे मार्ग वेगळे होतील याबाबत आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडून. जुई, आता महाविकास आघाडीने इच्छुकांचे अर्ज मागवले, त्यामुळे काँग्रेसने इच्छुकांचे अर्ज मागवलेत. खरं तर ठाकरेंच्या युतीमुळेच ही चर्चा सुरू होती की महाविकास आघाडी एकत्र राहणार की नाही आणि आता याच्यावर शिक्कामोर्तब होत आहे का?
अगदीच आपण पाहतोय दीपाली की विधानसभा निवडणुकीमध्ये जो पराभव झाला त्यानंतर महाविकास आघाडी एकत्र राहणार की नाही हाच एक सवाल सगळ्यांच्या मनात होता आणि आता ते चित्र जवळपास निश्चित होताना पाहायला मिळतंय. कारण का काँग्रेस पक्षाने आता इच्छुक उमेदवारांचे अर्ज मागवण्यास सुरुवात केली आहे. पालिका आणि नगर परिषद निवडणुकींसाठी हे अर्ज काँग्रेस पक्षाने मागवण्यास आता सुरुवात केली आहे. खरं तर जर आपण पाहिलं तर मग महाविकास आघाडीमध्ये एकत्रित बसून चर्चा करणं आवश्यक होतं, परंतु तसं न करता काँग्रेस पक्षाने स्वतंत्ररित्या हे अर्ज मागवण्यास सुरुवात केली आहे. याचं एक प्रमुख कारण म्हणजे ठाकरे बंधू एकत्र येण्यासाठी. आगामी पालिका निवडणुकीसाठी मुंबईमध्ये विशेष करून ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा आता जोरदार रंगू लागल्या आहेत आणि ते आता जवळपास निश्चितही झालं आहे. मात्र मनसेला आम्ही आमच्यासोबत घेणार नाही ही ठाम भूमिका काँग्रेस पक्षाने मांडली आहे. त्यामुळे कदाचित महाविकास आघाडीमधून एक्झिट घेऊन स्वतंत्र लढण्याची तयारी काँग्रेस पक्षाने दाखवली आहे. याचं एक दुसरं कारण म्हणजे हे देखील आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला ज्या अपेक्षित जागा होत्या त्या मिळाल्या नाहीत, त्या सर्व जागा ठाकरेंनी घेतल्या. आता जर स्वतंत्रपणे लढलो, एकला चलोचा नारा दिला तर मात्र ज्या जागा ज्या जागांवर काँग्रेसला वाटतं की आम्ही हमखास निवडून येऊ शकतो त्या जागा ते स्वतंत्र लढू देखील शकतात. त्यामुळे त्यांना कोणाचंही बंधन नसणार आहे, कोणालाही त्या जागा देण्यासाठी ते बांधील नसणार आहेत. यामुळे स्वतंत्र लढण्याचा लढा काँग्रेसचा जो आहे तो आता समोर आता येताना पाहायला मिळत आहे. दोन हजार सतराची जर आपण निवडणूक पाहिली मुंबई महानगरपालिकेची तर मग शिवसेनेला जवळपास आपण पाहिलं तर मग त्र्याण्णव जागा, भाजपला ब्याऐंशी जागा, काँग्रेसला एकतीस जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे जवळपास एकतीस जागा ह्या काँग्रेसने जिंकून आणल्या होत्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये. त्यामुळे आता काँग्रेस पक्षाने चांगलीच कंबर कसली आहे आणि जरी एकटे लढलो तरी एकट्याच्या जीवावर दोन हजार सतरामध्ये काँग्रेस पक्षाने एकतीस जागा निवडून आणल्या होत्या. त्यामुळे यंदाही तीच तयारी काँग्रेस पक्षाने दाखवली आहे आणि एकट्याच्या जीवावरच आम्ही आमचे नगरसेवक जास्तीत जास्त निवडून आणू असा विश्वास देखील नगरसेवकांनी आणि स्थानिक लोकांनी दर्शवला आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी महाविकास आघाडीमधून काँग्रेस एक्झिट घेताना पाहायला मिळू शकतो का हाच एक प्रश्नचिन्ह आता निर्माण होतोय आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर. दीपाली.
निश्चितच जुई, त्यामुळे आगामी काळात येत्या काळात नेमकी राजकीय समीकरणं कशी जुळतात हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद जुई या सविस्तर माहितीसाठी.